MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून जय श्रीराम. मित्रांनो, Suresh Dhas हे सुद्धा आता अडचणीत आलेले आहे. कशामुळे? तर या आकाने एक khokya पोसला. हा khokya भोसले म्हणजेच satish bhosle हा प्रचंड गोत्यात आलेला आहे. या खोक्याबद्दलचे दोन महत्वाचे अपडेट असे आहेत की एक तर या खोक्याने आतापर्यंत अनेक प्राण्यांची शिकार केलेली आहे. या खोक्याला शिकारीचा नाद आहे. यानं सशांची शिकार केलेली आहे, हरणांची शिकार केलेली आहे, मोरांची शिकार केलेली आहे आणि ही जी संख्या आहे या सगळ्या प्राण्यांची ही शेकडोवर आहे. याच्या पलीकडे जाऊन एक अपडेट असा आहे की जेव्हा पोलिसांनी या खोक्याच्या घरामध्ये छापा मारला तेव्हा या khokya भोसलेच्या घरामध्ये हरणाची कातडी, वेगवेगळ्या प्राण्यांचे अवशेष असे आढळून आलेले आहे. त्यामुळे हा khokya तस्करी करतो की काय अशी शंका सुद्धा आता पोलिसांना आलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा पोलिसांचा तपास सुरू झालेला आहे. या खोक्याचे अनेक व्हिडिओज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. सोशल प्लॅटफॉर्मवर याचे अनेक व्हिडिओज आहेत. यापैकी काही व्हिडिओजमध्ये हा khokya पैशांची बंडलं घेऊन बसलेला दिसतो, पैसे उधळताना दिसतो. एका व्हिडिओमध्ये हा khokya पैशांची बंडलं गाडीच्या बोनेटवर टाकताना दिसतोय. एका व्हिडिओमध्ये हा khokya हेलिकॉप्टरमधून उतरताना दिसतोय. खोक्यासोबतचे त्याचे जे मित्र आहेत ते पैशांची उधळण करत आहेत. एका व्हिडिओमध्ये हा khokya बॅटने एका तरुणाला जबर मारहाण करतोय. या खोक्यासोबत तिथे तिघ जण आहेत. त्या तिघांपैकी एका जणानं त्या तरुणाच्या पायावर पाय ठेवला आणि हा khokya बॅटने त्याला अमानुषपणे मारत होता. हा तरुण बुलढाण्याचा. बुलढाण्यावरून या तरुणाला डांबून गाडीमध्ये बसवण्यात आलं आणि त्याला तसं अपहरण केल्यागत बुलढाण्यावरून बीडला आणण्यात आलं आणि बीडमध्ये अमानुषपणे त्याला मारण्यात आलं. त्या तरुणाचं नाव कैलास वाघ. हा व्हिडिओ अडीच वर्षांपूर्वीचा आहे असं खोक्याचं म्हणणं आहे. आपल्या मित्राच्या बायकोची या तरुणानं छेड काढली, याला दहा लाख रुपये देणं होतं, मात्र हा टाळाटाळ करत होता असे अनेक आरोप तेव्हा खोक्याने केले आणि स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न या खोक्याने केला. मात्र पोलीस थेट त्या तरुणापाशीच जाऊन पोहोचले तेव्हा त्या तरुणानं सगळं सांगितलं. पैशांच्या देवाणघेवाणीवरूनच या खोक्याने त्याला मारलेलं आहे आणि बेदम मारलं होतं. जीव जायची वेळ कैलास वाघ या तरुणावर आलेली होती.
सुदैवाने तो देवाच्या आशीर्वादानं, कृपेनं, आईबापाच्या पुण्याईमुळे वाचला, नाहीतर त्याचा सुद्धा santosh deshmukh झाला असता हो. या खोक्याने असे अनेक गुन्हे शिरूर कासार परिसरामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये केलेले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये आपली दहशत पसरावी यासाठी हा khokya असे कांड करत सुटलेला होता. आणि या खोक्याचं समर्थन तेव्हा कोण करत होतं तर सुरेश अण्णा धस. हे तेच सुरेश अण्णा धस आहेत जे म्हणतात की dhananjay munde यांना देखील santosh deshmukh प्रकरणामध्ये walmik karad सह सह आरोपी करा आणि त्यांना सुद्धा तुरुंगामध्ये पाठवण्याची व्यवस्था करा. जर असं घडलं मित्रांनो, जर खरंच dhananjay munde यांना सह आरोपी करण्यात आलं तर मग खोक्याने जे प्रताप केलेले आहे, ज्याला ज्या खोक्याला सुरेश अण्णा धस यांचं समर्थन होतं त्या सुरेश अण्णा धस यांना सुद्धा सह आरोपी करावं का? आणि जर असे अनेक khokya या समाजामध्ये जे डांगूर घालत सुटलेले आहेत, हाणामारी करत आहेत, अमानुषपणे लोकांचा छळ करत आहेत, अशा असंख्य खोक्यांच्या आकांवर सुद्धा कारवाई व्हावी का? असाच एक आका महाविकास आघाडीमध्ये सुद्धा होता, ज्याचा असाच एक khokya होता जो वसुली करायचा. शंभर कोटी रुपयांची वसुली करण्याचा आदेश आकाने या खोक्याला दिलेला होता आणि तत्कालीन राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या देखरेखीखाली हा सगळा प्रकार सुरू होता. जर dhananjay munde यांना सह आरोपी करायचंय, सुरेश अण्णा धस यांना सह आरोपी करायचंय, तर मग त्या वसुलीबाज वाजे नावाच्या खोक्याच्या आकाला सह आरोपी का करण्यात येऊ नये? हा पण मुख्य मुद्दा आहे, हा पण मुख्य प्रश्न आहे. आता या वाजे नावाच्या खोक्याचा आका कोण हे हे तर सगळ्या जगाला माहीतच आहे. अहो तेच ते आपले तिन्ही त्रैलोक्यातले ब्रह्मांडातले बेस्ट सीएम स्वतःला म्हणून घेणारे उद्धवजी ठाकरे, ते तर जाहीरपणे बोलले होते ना, वाजे काय लादेन आहे का म्हणून. वाजेंचं समर्थन हाच हेच करत होते की उबाठा गटाचेच लोक करत होते. मनसुख हिरेनची हत्या आठवते का मित्रांनो? किती निर्घृणपणे मनसुख हिरेनला सुद्धा मारण्यात आलेलं होतं. आणि ही सगळी प्लॅनिंग mumbai मध्ये mumbai च्या पोलीस आयुक्तालयाच्या ऑफिसमध्ये बसून होत होती. ही किती आश्चर्याची गोष्ट आहे. तर अशा अनेक खोक्यांना जेरबंद केल्यानंतर यांच्या आकांवर सुद्धा कारवाई व्हावी का, हा मुख्य प्रश्न आहे. आता suresh dhas यांचं म्हणणं असं आहे की माझं या खोक्याला अजिबात समर्थन नाहीये, पोलिसांना त्याच्यावर जी कारवाई करायची ती कारवाई करा, खोक्याला तुरुंगामध्ये पाठवा, मी याच मताचा आहे असं suresh dhas आज म्हणतात. suresh dhas यांनी एका वृत्तवाहिनीला एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये suresh dhas असं म्हणतात की मी स्वतः त्या खोक्यावर या अगोदर दोन गंभीर गुन्हे दाखल करायला लावलेले आहे. मग जर एवढं सगळं तुम्हाला त्या खोक्याबद्दल माहीत होतं तर त्याचा तुम्ही तेव्हाच का बंदोबस्त केला नाही?
प्रश्न पडू शकतो ना, प्रश्न विचारलाच पाहिजे. लोकनेते आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, तुम्हाला नाहीतर कोणाला प्रश्न विचारायचे धस साहेब? ज्याप्रमाणे तुम्ही वेगवेगळे प्रश्न उपस्थित करता त्याचप्रमाणे तुम्हाला देखील या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार आहेत. हे तुमचं उत्तरदायित्व आहे. पत्रकारांनी suresh dhas यांना प्रश्न विचारला की हा khokya जर इतका माजोरडा आहे, हा जर इतका मोठा गुन्हेगार आहे, तर मग भारतीय जनता पक्षाच्या आदिवासी समाजाच्या सेलचा हा अध्यक्ष कसा? या प्रश्नाचं उत्तर देत असताना सुरेश अण्णा धस असं बोललेले आहेत की हा प्रश्न मला विचारू नका, तर हा प्रश्न तुम्ही विचारा पंकजा मुंडे यांना आणि प्रीतम मुंडे यांना. बरं ठीक आहे, आपण एक वेळ असं मान्य करूया की पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांनी या खोक्याला पद दिलं. अहो तुम्ही देऊ का दिलं? तुम्ही का आक्षेप घेतला नाही? वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही या खोक्याला फोन करता, बिलेटेड हॅपी बर्थडे म्हणता, वर असं म्हणता की नव्याण्णव टक्के नाही शंभर टक्के मी तुझ्या सोबत आहे म्हणून. इतकं सगळं उघडपणे suresh dhas या खोक्याबद्दल बोललेले असताना आता suresh dhas यांनी युटर्न घेतलेला आहे. तर या राज्यातल्या तमाम खोक्यांनी लक्षात घ्यावं की वेळ आली की हे नेते लोक पाठ फिरवणार, बळी तुमचाच जाणार आहे, या नेत्यांना काही होणार नाहीये. असे अनेक walmik karad, असे अनेक खोके, असे अनेक सुदर्शन घुले, प्रतीक घुले, विष्णू चाटे, जयदीप चाटे सारखे लोक अनेक नेत्यांनी पोसून ठेवलेले आहेत आपले दोन नंबरचे धंदे सांभाळण्यासाठी. आता प्रश्न असा पडतो की या खोक्याकडे एवढी संपत्ती आली कुठून, एवढे पैसे या खोक्याकडे आले कुठून? सरळ आहे, खंडणी गोळा करायची, वसुली करायची, प्राण्यांची शिकार करायची, शिकार करून त्यांची कातडी विकायची, तस्करी करायची, न जाणो अजून काय काय धंदे या खोक्याने केलेले आहेत. मात्र आता हा khokya तुरुंगामध्ये जाणार एवढं निश्चित आहे मित्रांनो. प्रकरण तापलेलं आहे कारण शिरूर कासार या गावातले ग्रामस्थच आता या खोक्याच्या विरोधात गेलेले आहेत आणि त्यांनी उपोषणाचा इशारा दिलेला आहे. लवकरात लवकर या खोक्यावर जर कारवाई झाली नाही तर अख्खं गाव उपोषणाला बसणार असं तिथले ग्रामस्थ म्हणतायत. डिपार्टमेंटवर सुद्धा आता दबाव आलेला आहे. devendra fadanvis यांनी जातीने या प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं आहे, एकनाथ शिंदे यांनी लक्ष घातलंय, अजितदादा पवार यांनी लक्ष घातलेलं आहे आणि आता हा khokya वाचत नसतो. आता या खोक्याची रवानगी होणार तुरुंगामध्ये, ज्याप्रमाणे walmik karad यांची झालेली आहे त्याचप्रमाणे. मात्र आता walmik karad यांच्या बाबतीतलाही नवीन अपडेट आलेला आहे. काय तर म्हणे walmik karad यांना तुरुंगामध्ये खिचडी खायला हवी आहे, त्यांना तुरुंगामध्ये एकटं एकटं वाटतंय, तेव्हा त्यांना ज्या कोठडीत ठेवण्यात आले त्या कोठडीमध्ये गप्पा टप्पा मारण्यासाठी, कंपनी देण्यासाठी आणखी कोणाला तरी ठेवण्यात यावं अशी त्यांनी मागणी केलेली आहे. जेवणाची आवड होती, मला चांगलं जेवण द्या असंही walmik karad यांचं म्हणणं आहे. उद्या ते म्हणतात की मला इथे खाली झोपता येत नाही फरशीवर, त्या कट्ट्यावर, ओट्यावर, मला एक छपरी छान मस्त पलंग आणून द्या, त्याशिवाय मला झोप येत नाही. कदाचित ते लाड पुरवले जातील, काय सांगता येतं.
जो आरोप dhananjay munde यांनी केला की यांना तुरुंगामध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट मिळतीये, यांना बीडमधून काढा आणि sambhajinagarच्या तुरुंगामध्ये ठेवा, मात्र असं अजूनही करण्यात आलेलं नाहीये. तसेच लाड आता ह्या खोक्याचे सुद्धा होणार आहेत का तुरुंगात पाठवल्यानंतर, हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. राजकीय वरदहस्त ज्यांच्या डोक्यावर आहे त्यांची चंगळ अशी सुरूच राहते, मग हे तुरुंगात असोत किंवा बाहेर असो. मुख्य प्रश्न हा आहे की या खोक्यावर आता काय कारवाई होणार आहे, कारण या खोक्याने कैलास वाघ याला जी मारहाण केलेली आहे ती एकट्याने केलेली नाहीये, याच्यासोबत याचे दोन तीन साथीदार होते. तेव्हा गृह मंत्रालयाने, पोलिसांनी आणि विशेष करून devendra fadanvis यांनी जातीनं लक्ष घालावं आणि यांच्यावर मकोका लावावा. ही संघटित गुन्हेगारी आहे मित्रांनो. संघटित गुन्हेगारी असल्यामुळे यांच्यावर मकोका लावावा आणि यांना आत टाकावं. एकदा मकोका लागला की हे सुटत नसतंय, हे ग्रहणच सुटत नसतं लवकर. यांच्यावर मकोका लागलाच पाहिजे. यासाठी ग्रामस्थांनी सुद्धा आता आवाज उठवला पाहिजे आणि दबाव तंत्राचा वापर केला गेलाच पाहिजे. हे असले khokya जे समाजामध्ये उजळ माथ्याने हिंडतात आणि सर्वसामान्य लोकांचा छळ करतात, त्यांना त्रास देतात, यांचा वेळीच बंदोबस्त होणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर महाराष्ट्राची वाटचाल अराजकतेकडे सुरू झालेली आहे असं दुर्दैवानं म्हणावं लागेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. खोक्याच्या बाबतीतला हा महत्त्वाचा अपडेट आम्हाला तुमच्यापर्यंत द्यायचा होता म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारासाठी आपण जे उपक्रम राबवत आहोत त्यासाठी पाठबळ मिळेल. तुमचं सहकार्य आणि तुमचे आशीर्वाद आम्हाला नेहमीच हवे आहे. प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादाने आपण हे सगळे उपक्रम व्यवस्थितपणे राबवत आहोत, त्याला तुमचं पाठबळ असणं गरजेचं आहे, म्हणून ही विनंती. Double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा. आम्ही तुम्हाला सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी आणि परिवाराचे उपक्रम याबद्दलची माहिती व्हॉट्सअपवरून पुरवू. तेव्हा double eight double five zero double nine eight four three हा नंबर प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक म्हणून सेव्ह करून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.